सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आदरांजली वाहिली. कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या पत्नी श्रीमती रेखा विवेक कांबळे, मुलगा श्वेत पद्म, सून प्रज्ञा श्वेत पद्म कांबळे, मुलगी शुभश्री तानाजी लादे आणि शताब्दी विवेक कांबळे यांनी कालकथित विवेक कांबळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि पुष्प वाहिले. भंते धम्मदीप आणि भंते नागसेन यांनी त्रिशरण, पंचशील आणि बुद्धवंदना करण्यात आली. आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी चिवरदान केलं. युवा नेते श्वेतपद्म विवेकराव कांबळे यांच्या पाठीशी सर्व समाजानं राहावी हीच खरी कालकथित विवेक कांबळे यांना श्रद्धांजली ठरेल असं भावनिक आवाहन समाज बांधवांनी केले. यावेळी आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, महाराष्ट्र उपाध्यक्ष नाना वाघमारे, राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष छाया सरवदे, माजी नगराध्यक्ष महादेव कुरणे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष मोहन वनखंडे सर, माजी नगरसेवक संजय मेंढे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र गाडे, माजी महापौर संगीता विठ्ठल तात्या खोत, माजी नगरसेवक सचिनदादा सावंत, माजी नगरसेवक बाळासाहेब सावंत, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, जनसुराज्यचे नेते डॉक्टर पंकज म्हेत्रे, भाजपाचे नेते ईश्वर जनवाडे, काँग्रेसचे नेते राकेश कोळेकर, संदीप कांबळे, गणेश कांबळे, भाजपाचे बाबासाहेब अळतेकर, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, शब्बीर शेख, सलमान मुजावर, जहीर मुजावर, बाळासाहेब भंडारे, विशाल तिरमारे, मेहबूब अली मणे, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा अध्यक्ष राधिका मिलिंद हरगे, किरण बंडगर, सतीश कांबळे, मनोज नांद्रेकर, पत्रकार सदानंद औंधे, रवींद्र कांबळे, राजेंद्र कांबळे, इम्तियाज शेख, आदी माने, विक्रम लोंढे, संदेश लगाडे, तोहिद मुल्ला यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांना भावपूर्ण आदरांजली वाहिली.
मी विनंती करतो की तुम्ही आपाचे कार्यकर्ते आहात, हो, तुम्ही त्यांचे पुत्रच आहेत, मला माहित आहे, परंतु तुमच्या पुढे तुम्हाला ही जबाबदारी त्याला देऊन त्याला घडवून घ्यावं लागणार, एवढीच मी अपेक्षा करेन. पुण्यानुमोदनामध्ये मी राजकीय व्यक्ती नसताना सुद्धा लोको विदो अनुत्तरो पुरुष धम्म सारथी सत्ता देव मनुष्यानं बुद्धो भगवती कोटेशन आहे बुद्धांचं. बुद्ध म्हणजे नीतिमान राजाची अपेक्षा असते.
कारण आप्पा म्हणजे काय होते आणि त्यांनी समाजासाठी आणि चळवळीसाठी काय केलं आणि आंबेडकर साहेबांचे विचार त्यांनी तळागाळात रुजवून समाजाला, फक्त बौद्ध समाजालाच असं नाही तर सर्व समाजाला एकत्रित करून त्यांनी आपलं आयुष्य या ठिकाणी व्यतीत केलं.
खरं तर विवेकबद्दल बोलायचं झालं, माझा आणि विवेकचा पन्नास वर्षापासूनचा हा स्नेह होता. भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून पश्चिम महाराष्ट्रातून सांगली जिल्ह्यातून विवेक आणि सोलापूर जिल्ह्यातून राजा सरवदे या दोघांनी खऱ्या अर्थाने पश्चिम महाराष्ट्राच्या पासष्ट तालुक्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आठवले साहेबांच्या माध्यमातून घेऊन जाण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. दुर्दैवाने गेल्या वर्षी एका अपघातामध्ये माझा हा भाऊ, माझा हा मित्र आम्हा सर्वांना सोडून गेला. गेल्या वर्षभराच्या काळामध्ये कांबळे कुटुंबियाने जे दुःख भोगलं, आज कुठंतरी हे कुटुंब सावरत असताना स्वेच्छच्या माध्यमातून विवेकचं राहिलेलं काम पूर्ण करण्याची जबाबदारी आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्ही घेतली आणि निश्चितच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये विवेकने गेल्या पन्नास वर्षामध्ये जे काम केलं त्याच पद्धतीचं काम श्वेत भैया सुद्धा करेल हा आशावाद या निमित्तानं देतो.
माझ्यावर, माझ्या कुटुंबावर आपण सर्वांनी खूप प्रेम केलं. मीही या सर्व गोष्टींना तरुण आणि नवीन आहे. या गोष्टी माझ्यासाठी ही जबाबदारी पडणं खूप कठीण काम होतं आणि हे काम करत असताना बारीक सारीक चुका समाजामध्ये वावरत असताना होत असतात. त्या चुका माझ्या या सर्व समाज बांधवांनी, माता भगिनींनी आपल्याशा करून कुठल्याही प्रकारची मनात माझ्याबद्दल द्वेष नाही ठेवला. आणि आमचा भैया लहान आहे, त्याला ह्या गोष्टीची जाणीव होणार होता कामा नये की तो कुठेतरी एकटा पडलाय, म्हणून माझ्या माता भगिनींनी खूप प्रमाणामध्ये माझ्यावर प्रेम केलं आणि साथ दिली. आणि या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं हीच अपेक्षा करतो, मीही कुठं समाजामध्ये काम करत असताना कमी पडणार नाही. भविष्याची येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी कसोटी आपल्याला झेलायची आहे. ह्या एक कसोटी आणि ह्या एक सामन्यामध्ये तुमचं प्रेम आणि तुमची साथ मला राहून दे. ह्या एक सामन्यामध्ये तुम्ही मला साथ द्या, ह्या एक लढाईमध्ये तुम्ही मला सर्वांनी साथ द्या. मी तुम्हाला या अभिवादन सभेत आणि श्रद्धा श्राद्धाच्या निमित्तानं माझ्या वडिलांच्या स्मृतीस वचन देतो, ही एक लढाई तुम्ही माझ्या सोबत लढा, पुढच्या सर्व लढाई मी तुमच्यासाठी तुमच्या पुढे होऊन लढीन, एवढीच इच्छा व्यक्त.
करतो, इथं थांबतो. जय भीम, जय भारत.